बघा, गणित दिलेलं आहे 3 पुरुष 4 महिला एक काम 4 दिवसात पूर्ण करतात, तर तेच काम 2 पुरुष 6 महिला 5 दिवसात करतात, तर तेच काम 10 पुरुष किती दिवसात करतील असं म्हटलेलं आहे. बघा, इथे एक याला काही शॉर्ट ट्रिक नाही आहे. याच्या आधी तुम्हाला कन्सेप्ट समजून घ्यावं लागेल आणि कन्सेप्टमध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, इथे तेच काम तेच काम अशा गोष्टी वापरलेल्या आहे. म्हणजे काय की तुम्हाला काहीतरी काम दिलेलं आहे. पहिले कन्सेप्टमध्ये जाण्याच्या आधी एक गोष्ट लक्षात घ्या, ह्याच्यामध्ये तुम्हाला काम काहीतरी दिलेलं आहे, पण आपल्याला किती काम दिलेलं आहे माहिती नाही आहे. मग आपण असं समजूया की 100, 150, 200 काहीतरी खुर्च्या बनवायचं काम दिलेलं आहे. ठीक आहे, काय करत आहे ते खुर्च्या बनवत आहे, पण किती आपल्याला माहिती नाही. मग तेच काम तेच काम म्हणजे सगळ्यांना समान काम करायचं आहे, एवढं तर नक्की समान खुर्च्या बनवायच्या आहेत. फायनल काय आहे त्यांचं, समान खुर्च्या बनवणं महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर 3 पुरुष आणि 4 महिला 4 दिवसात करत आहे, 2 पुरुष 6 महिला 5 दिवसात करत आहे असं म्हटलेलं आहे. मग एक पुरुष एका दिवसात किती खुर्च्या बनवतो मला माहिती नाही. काय म्हटलं मी, परत एकदा लक्षात घ्या, एक पुरुष एका दिवसात किती खुर्च्या बनवतो मला माहिती नाही. मग मी काय करतो, एका पुरुषासाठी एम हा शब्द वापरतो की तो एका दिवसामध्ये एम एवढ्या खुर्च्या बनवतो. आपण नॉर्मल केसमध्ये एक्स वाय हे इनिशियल्स वापरतो, पण अशा प्रकारच्या गणितामध्ये एम आणि डब्ल्यू वापरा म्हणजे तुम्हाला सोपं पडेल. एम काय आहे, एक पुरुष, काय लिहितो इथे, एक पुरुष एका दिवसात एम खुर्च्या बनवतोय. समजलं? ही त्याची काय झाली, एका दिवसाची, एका पुरुषाची एका दिवसाची ही झाली त्याची क्षमता. ठीक आहे. मग स्त्री, एक स्त्रीसाठी पण, एक महिलांसाठी पण काहीतरी असणार आहे. एक महिला, मग मी लिहिलं वुमेनचं डब्ल्यू घेतला मी इनिशियल, इथे वाय पण वापरू शकतो तुम्ही. मग डब्ल्यू काय आहे, तर डब्ल्यू एक महिला एका दिवसात करणारं काम, म्हणजे किती खुर्च्या बनवते आता मला माहिती नाही. मी इथे म्हणू शकतो की एक पुरुष एका दिवसामध्ये एम, मग ही एमची किंमत 1 2 3 4 5 6 7 8 9 10 किती पण असू शकते. त्याच्या कंपॅरिझनमध्ये वुमेनची किंमत 1 2 3 4 5 6 आपल्याला माहिती नाही कोण जास्त क्षमतेने काम करतं. ठीक आहे, या गोष्टी कळाल्या. आता जाऊया गणिताकडे, गणिताच्या लँग्वेज समजून घेऊ की 3 पुरुष, मग मी काय म्हटलं की जर एक पुरुष एका दिवसात एम खुर्च्या बनवत आहे तर 3 पुरुष एका दिवसात किती खुर्च्या बनवेल, 3 पुरुष एम, 3 गुणिला एम. एक पुरुष एका दिवसात, सगळ्या पुरुषांची क्षमता समान मानायचं या कंडिशनमध्ये, जर एक पुरुष एका दिवसात ती एम खुर्च्या बनवत आहे तर 3 पुरुष एका दिवसात 3 एम खुर्च्या बनवतील. सेम तसंच एक महिला एका दिवसात जर डब्ल्यू खुर्च्या बनवत आहे तर 4 महिला एका दिवसात 4 गुणिला डब्ल्यू, म्हणजे एका महिलेचे खुर्च्या बनवण्याची क्षमता. पण हे काम हे दोघांचं मिळून एका दिवसाचं झालेलं आहे, हे काम दोघांचं मिळून एका दिवसाचं झालेलं आहे. म्हणजे 4 महिला, 4 पुरुष आणि 4 महिला, पण यांनी काम केलेलं किती आहे? 4 दिवसात. म्हणजे एका दिवसाचं काम गुणिला 4 दिवस, म्हणजे आता हे काम झालेलं आहे, तेच काम लिहिलंय ना, म्हणजे बरोबरचं चिन्ह टाकायचं. मग काय आहे? 2 पुरुष, 2 गुणिला पुरुष, एक पुरुष एका दिवसात एम खुर्च्या बनवतो, तर 2 पुरुष एका दिवसात 2 गुणिला एम एवढ्या खुर्च्या बनवतात. सेम तसंच 6 महिला, 6 गुणिला डब्ल्यू, एक महिला एका दिवसात डब्ल्यू खुर्च्या बनवते, तर 6 महिला 6 गुणिला डब्ल्यू खुर्च्या बनवेल. हे काय झालं आता? तेच काम म्हटलेलं आहे, मग हे काम आणि हे काम समान होणार आहे. या दोघांचं मिळून एका दिवसाचं काम झालं, पण त्यांनी मिळून 5 दिवसात काम संपवलंय. मग आता तुम्ही काय म्हणू शकता की ते 150-200 काहीतरी खुर्च्या बनवल्या असतील, तर इकडे पण 150-200च खुर्च्या बनवल्या असतील, या दोघांनी मिळून समान खुर्च्या बनवल्या असतील. म्हणून काय करायचं, हे इक्वेशन सॉल्व्ह करायचं. मग या 4ने या 3 एमला गुणून घेतलं, 4ने या 3 एमला गुणलं, 4 त्रिक 12 एम अधिक ह्या 4ने ह्या 4 डब्ल्यूला गुणलं, मग 4 गुणिला 4 16, ह्या अधिकचं चिन्ह होतं म्हणून अधिकचं चिन्ह, 4 गुणिला 4 16, 16 वुमेन, म्हणजे 12 महिला 16, सॉरी 12 पुरुष व 16 महिला जेवढं काम करणार आहेत तेवढंच कोण करणार आहे बघा. सेम तसंच 5 डब्ल्यू म्हणजे 5 याने याला गुणा किती येणार आहे? 10, 5 दोन्ही 10, 10 पुरुष अधिकचं चिन्ह आहे, परत ह्या 5ने ह्या दोघांना गुणा किती आलं? 5 सक 30, 30 वुमेन. आता ह्याचा अर्थ काय झाला बघा, 12 पुरुष व 16 महिला जेवढं काम करत आहेत तेवढंच काम 10 पुरुष व 30 महिला मिळून करत आहे. मग आता ह्या इक्वेशनला सॉल्व्ह करूया. जो एम एम भाग आहे, म्हणजे हे जे एक्स वाय वापरतो ना आपण, हे जे कोइफिशियंट वापरलेलं आहे किंवा ह्याला काय म्हणतात, त्याला व्हेरिएबल वापरलेला आहे एम एम एका ठिकाणी घेऊन येऊ, म्हणजे हा पार्ट इकडे पाठवूया ह्याच्यासोबत आणि हा डब्ल्यू वाला पार्ट एका ठिकाणी पाठवूया. मग आता काय होईल की हा इथे प्लसमध्ये आहे, इकडे पाठवला, 12 एम जशाला तसा ठेवला, हा वजा 10 एम येईल, वजा 10 एम बरोबर बरोबर किती येईल, हा 30 डब्ल्यू जशाला तसा ठेवला, इथे हा अधिकमध्ये आहे, इकडे पाठवला वजामध्ये, वजा 16 डब्ल्यू. आता ह्या इक्वेशनला सॉल्व्ह करूया. 12तून 10 गेले, 2 पुरुष बरोबर इथे येतील 14 महिला. मग ह्याच्यातून काय भेटलं तुम्हाला की 2 पुरुष 14 महिला एवढं काम करतात, 2 पुरुष 14 महिला एवढं काम करतात. पण अजून त्याला हा इथे गुणाकारात आहे, हा इथे गुणाकारात आहे. एमच्या भागाकारामध्ये डब्ल्यू घेऊन या. एमच्या भागाकारामध्ये डब्ल्यू आणला, हा 14 जशाला तसा ठेवला, हा 2 इथे गुणाकारात आहे तिकडे पाठवला, हा भागाकारात जात असतो. मग ह्याने ह्याला भाग दिला तर 7 1 हे काय आलं तुमचं गुणोत्तर आलं. 7 1 काय आलं गुणोत्तर. मग ह्याचा अर्थ काय की ज्या वेळेस एक महिला एका दिवसात एक खुर्ची बनवते त्यावेळेस एक पुरुष एका दिवसामध्ये 7 खुर्च्या बनवतोय. ठीक आहे, पुरुषाची क्षमता कळाली, एका दिवसामध्ये 7 खुर्च्या बनवतोय, तर महिलांची क्षमता एका दिवसात एक खुर्च्या बनवायची आहे. आता तुम्ही ही जे किंमत आहे बघा एका दिवसात ही इकडे टाका याच्यामध्ये, कारण की हे काम समान आहे, किंवा इकडे टाका, कुठल्याही साईडला टाकलं ते एम आणि डब्ल्यूच्या किमती तरी उत्तर काय येणार आहे तुमचं समान येणार आहे. उत्तर काय येणार आहे तुमचं समान येणार आहे. ठीक आहे, मग आता इन्स्टॉल म्हणजे सॉरी इन्स्टॉल म्हणतो, या किमती टाकून घेऊ आपण त्याच्यामध्ये. एमची किंमत आहे 7, 3 गुणिला 7, 3 गुणिला 7 किती येतील, 3 गुणिला 7 अधिक 4 गुणिला 1, 4 गुणिला डब्ल्यूची किंमत आहे 1 म्हणजे 4 येईल गुणिला 4. बरं, तुम्हाला खोटं वाटत असेल ना तर तुम्ही क्रॉस चेक करू शकता याच्यामध्येच. इथे बघा 2 दुसऱ्या साईडला पण किंमत ठेवतो, या दोघांची किंमत कशी समान येते ते बघा पहिले. इथे आले 7 त्रिक 21 प्लस 4 किती झाले 25, 25 गुणिला 4 100. मग ह्या सगळ्यांनी यांनी 100 खुर्च्या बनवल्या असतील तर यांनी सुद्धा 100 खुर्च्याच बनवल्या असतील. बघा टाका किंमत 2 गुणिला एमची किंमत आहे एका दिवसात 7 खुर्च्या बनवायची, प्लस <clears throat> महिला काय करत आहे एका दिवसात एकच खुर्च्या बनवत आहे म्हणजे 6 गुणिला यांनी 5 दिवस काम केलंय. मग 2 पुरुषांनी एका दिवसामध्ये 14 खुर्च्या बनवल्या असतील तर 6 महिलांनी एका दिवसात 6 खुर्च्या बनवल्या असतील. अशा एकूण 5 दिवस काम केलं. या दोघांचा गुणाकाराला यांची बेरीज झाली 20 गुणिला 5 म्हणजे झाला 100. ठीक आहे, मग हे दोन्ही काम समान आहे. तुम्हाला तर कळालं की आता हे काम जे आहे 100 खुर्च्या बनवायचं काम हे कोण करणार आहे, 100 टोटल काम करायचं आहे, 100 खुर्च्या बनवायचं. आता हे काम करणार आहे 10 पुरुष, 10 पुरुष करणार आहे. मग 10 गुणिला पुरुषाची किंमत एम गुणिला लागलेले दिवस. आपण इथे काय केलं होतं बघा, इथे महिला पुरुष जे काय असणार आहे जेवढे क्वांटिटी आहे ते घेतली गुणिला दिवस, हा दिवस आहे गुणिला दिवस. मग इथे 10 पुरुष घेतले गुणिला दिवस. मग आता इथे एमची किंमत किती आहे तर तुम्ही म्हणाल की 7. मग डी बरोबर किती येणार आहे 100 खुर्च्या भागीला 10 पुरुष एका दिवसात 70 खुर्च्या बनवतात तर त्यांना 100 खुर्च्या बनवायला किती दिवस लागतील तर 10 भागीला 7 एवढे दिवस लागतील. आता एवढं जर तुम्हाला कळालं नाही तर मी तुमच्यासाठी काही एक वेगळं करू शकत नाही, कारण की ह्याच्यापेक्षा बेस्ट मला वाटत नाही की तुम्हाला कन्सेप्ट कुठे भेटेल, म्हणजे भेटू शकतो, पण कन्सेप्ट हाच आहे आणि हीच पद्धत आहे जी तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. जर तुम्हाला तरीही वाटत असेल तर तुमच्यासाठी कमेंट बॉक्स नेहमी ओपन आहे. आपण कधीच कमेंट बॉक्स क्लोज नाही करत. तुम्ही अपमान करण्यासाठीच आलेला आहात. Hats off to you, thank you. समजून घेऊ नका. आणि हा आपला टेलिग्राम ग्रुप आहे. ही आपली 59ची मंथली मेंबरशिप आहे, ज्याच्यामध्ये ऑटोपेचा ऑप्शन आहे, तो कॅन्सल करून घ्यावा. हा आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे. धन्यवाद.